Shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. नमस्कार मंडळी, मी pradip kulkarni. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सात डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला खंडोबाचं नवरात्र साजरं करायचं आहे. दोन डिसेंबर रोजी ज्यांचं ज्यांचं कुलदैवत खंडोबा महाराज असतील, आपण सर्वांनी घटस्थापना केली असेल. खंडोबा नवरात्रातील सर्वात महत्त्वाची तिथी म्हणजे चंपाषष्ठी. सात डिसेंबर रोजी चंपाषष्ठी आली आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला घटाचं विसर्जन करायचं असतं. या दिवशी कुळधर्म कुळाचार केला जातो, तळी भंडार केला जातो, नैवेद्य दाखवला जातो. ज्यांचे उपवास असतील या दिवशी त्यांनी उपवास सोडायचा असतो. चंपाषष्ठीच्या दिवशी विधिवत घट विसर्जन कसं करावं, या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा, तळी कशी भरावी, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तसंच व्हिडिओच्या शेवटी मी तळी आरती देखील दिली आहे. ही आरती सोबत म्हणून तळी भंडार आपल्या घरामध्ये अवश्य करा. आपल्या शंका असतील नक्की विचारा. कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. चंपाषष्ठीच्या दिवशी मणी आणि मल्ल या दोन उन्मत्त झालेल्या राक्षसांना खंडोबा महाराजांनी त्यांच्याशी युद्ध करून त्यांना यमसदनी पाठवलं होतं आणि म्हणून या दिवशी त्यांचा जयघोष म्हणून तळी भंडार केला जातो, चंपाषष्ठी साजरी केली जाते. चंपाषष्ठीच्या दिवशी नेमकं काय करावं, पूजा कशी करावी, आता आपल्याला माहिती असेल की ज्यांच्या ज्यांच्या घरात नवरात्राची घटस्थापना होत असेल, दोन डिसेंबर रोजी आपण घटस्थापना केली असेल, दोन डिसेंबर ते सहा डिसेंबर या दरम्यान आपण देवपूजा करत नाही. सात डिसेंबर रोजी म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी सकाळी आपल्याला देवघरातील सर्व देवांना प्रथम स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर चंपाषष्ठीची पूजा करायची आहे. पूजा कशी करायची? सकाळी लवकर उठा, स्नान संध्या करायची. आपल्या देवघराजवळची जागा सहा दिवसांमध्ये निर्माल्य साठलेलं असतं, ते निर्माल्य फुलं असतील ते सर्व स्वच्छ करायचं. आपल्या देवघरातील सर्व देवांना शुद्ध जलानं पंचामृतानं स्नान घालायचं. देवपूजा झाल्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा. आपला अखंड दिवा तेवत असणारच आहे, सोबत शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. गणपती बाप्पाचं स्मरण करा. आता आपण घट विसर्जनाचा संकल्प करणार आहोत. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता एखादं फूल घ्यावं, खंडोबा महाराजांचं स्मरण करायचं आणि म्हणायचं, चंपाषष्ठीनिमित्त मी आमच्या घरामध्ये खंडोबाचं नवरात्र करत असताना आज घटाचं विसर्जन करणार आहे, सोबत तळी भंडार किंवा अखंड दिव्याचं विसर्जन करणार आहे. माझ्याकडून ही सेवा अशीच नेहमी करून घ्यावी अशी विनंती खंडोबा महाराजांना करायची. आपल्या हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. आता आपल्या घरामध्ये जर खंडोबा महाराजांचा टाक असेल तामणामध्ये घ्या, टाक नसेल तर फोटोवरती दुरूनच पाण्यानं शिंपडून अभिषेक करायचा. मात्र टाक जर असेल किंवा मूर्ती असेल तर ती तामणामध्ये घ्यायची. या मूर्तीला आपण आता जलाभिषेक करणार आहोत. प्रथम तीन पळी शुद्ध जल टाकावरती अर्पण करायचं. ओम नमो मार्तंड भैरवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता तीन पळी पंचामृत व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय पंचामृत स्नानं समर्पयामी. पुन्हा तीन पळी शुद्धजल व्हायचं. ओम श्री मार्तंड भैरवाय शुद्धोदक स्नानं समर्पयामी. आता पळी पळीभर पाणी टाकावरती किंवा मूर्तीवरती वाहत राहायचं. फोटोवरती जर अभिषेक करणार असाल दुरूनच फुलानं पाणी शिंपडायचं आणि पुढील स्तोत्र एक एक वेळा मनोभावे पठण करा. प्रथम म्हणायचं पुरुष सूक्त, त्यानंतर स्त्री सूक्त आणि त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र. ही तीनही स्तोत्र आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ऐकून सोबत पठण करा. टाकावरती अशा पद्धतीनं अभिषेक केल्यानंतर टाक स्वच्छ पुसून घ्यायचा आणि पुन्हा चौरंगावरती त्याला स्थापित करायचं. थोड्याशा अक्षता ठेवाव्यात आणि टाक त्या ठिकाणी स्थापित करायचा. टाकावरती भंडारा व्हायचा. ओम नमो मार्तंड भैरवाय हरिद्राम समर्पयामी. त्यानंतर चाफ्याची फुलं मिळाली अवश्य व्हावीत. ओम श्री मार्तंड भैरवाय पुष्पाणी समर्पयामी. खंडोबा महाराजांना गंध, हळद, कुंकू, पुष्प अर्पण करायची. कापसाची दोन छोटी वस्त्र अर्पण करा. ओम नमो मार्तंड भैरवाय वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. टाकाची व्यवस्थित अशा पद्धतीनं पूजा करायची. आता आपल्याकडं काही ठिकाणी घट बसवताना आपण कलश स्थापना करतो. काही जण कलश स्थापना न करता फक्त धान्य पेरतात, काही जण फक्त अखंड दिवा लावतात. तर या अखंड दिव्याला किंवा घटाला पिवळ्या फुलांची माळ अर्पण करायची. जर आपल्या घरात दिवटी असेल तर ही दिवटी प्रज्वलित करायची आणि या दिवटीनं घटाला ओवाळायचं. जर दिवटी नसेल, शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा आणि या दिव्यानं घटाला ओवाळायचं. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. दीपम समर्पयामी. ही सर्व पूजा आपण सकाळी करून घ्या. दुपारी आपल्याला महानैवेद्य दाखवायचा असतो. नैवेद्यामध्ये पुरणाची पोळी आणि या दिवशी भरीत आणि रोडगा हा विशिष्ट नैवेद्य घटाला दाखवला जातो. रोडगा म्हणजे काय? बाजरीचं पीठ, त्यामध्ये दूध टाकायचं, त्यामध्ये कांद्याची पात टाकतात, त्याची भाकरी बनवतात, ज्याला रोडगा म्हणतात. रोडगा आणि भरीत याचा नैवेद्य खंडोबा महाराजांना या दिवशी दाखवायचा. सोबत पुरणाचा नैवेद्य देखील दाखवायचा. जवळपास घोडा, कुत्रा, गाय यापैकी काहीही असेल त्यांना एक घास अवश्य द्या. नसेल दिवसभरात कधी पण आपण या तीनहीपैकी कोणालाही किंवा तिघांनाही घास अवश्य द्यावा. त्यानंतर आरती करायची. आरत्यांमध्ये गणपती बाप्पा, देवीची आरती, खंडोबा महाराजांची आरती, स्वामींची आरती, भगवान शिवाची आरती अशा पद्धतीनं आरती करायची. मंत्रपुष्पांजली म्हणायची. प्रसादाचं वाटप करा आणि यानंतर घट विसर्जन आपण करणार आहोत. आपल्याकडे घट असेल, धान्य असेल किंवा अखंड दिवा असेल, कलश असेल, टाक असेल, या प्रत्येकाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची.
मनोमन खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं आणि पुढील मंत्र म्हणायचा. यान्तु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवीं इष्टकामप्रसिद्ध्यर्थं पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणून घट उत्तर दिशेला थोडासा हलवायचा. घटावरती, अखंड दिव्यावरती, खंडोबा महाराजांच्या टाकावरती अक्षता व्हायच्या, म्हणजे घट विसर्जनाचा हा जो विधी आहे तो पूर्ण होईल. घट विसर्जन झाल्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळच्या वेळेला आपण तळी भंडार करायचा. तळी भंडार करताना tali aarti म्हणायची असते. tali aarti म्हणजे काय, तर मणी आणि मल्ल या दोन असुरांचा ज्या वेळेला खंडोबा महाराजांनी वध केला चंपाषष्ठीच्या दिवशी, त्यावेळी सप्तर्षींनी खंडोबा महाराजांचा जयघोष केला, त्यावेळेला ही आरती म्हटली होती. हीच tali aarti आपल्याला चंपाषष्ठीच्या दिवशी संध्याकाळी तळी भंडार करताना म्हणायची आहे. तळी भंडार म्हणजे काय, तळी भंडार कसा करायचा ते आपण आता बघूया. तळी भरण्यासाठी आपल्याला साहित्य लागेल, त्यामध्ये प्रामुख्यानं तामण किंवा ताट, विड्याची पाच पानं, पाच सुपाऱ्या, पाच नाणी, दिवटी किंवा दिवा लागेल, खोबऱ्याची वाटी घ्यायची, त्यामध्ये भंडारा ठेवायचा आणि खंडोबा महाराजांचा टाक असेल तर तो घ्यायचा, टाक नसेल फोटो घ्या. तळी भरण्यासाठी आपल्या घरातील किंवा शेजारी पाजारी असे मिळून विषम संख्या पाच, सात किंवा अकरा पुरुष मंडळी असाव्यात. प्रत्येकानं टोपी घालायची. तामण घ्या, तामणामध्ये पाच विड्याची पानं ठेवायची. प्रत्येक पानावरती एक एक नाणं ठेवा, नाण्यावरती एक एक सुपारी ठेवायची. मध्यभागी खोबऱ्याची वाटी ठेवायची, त्यामध्ये भंडारा म्हणजेच हळद ठेवायचा आणि या तामणामध्ये खंडोबा महाराजांचा टाक किंवा फोटो ठेवायचा. दिवटी असेल दिवटी प्रज्वलित करायची, नसेल शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. आता खंडोबा महाराजांचा जो टाक असतो त्यावरती भंडारा व्हायचा, त्यांची पूजा करायची. भंडारा वाहताना पुढील मंत्र म्हणायचा. स्कंदनाभी समुद्रभूते मैराल प्रियंकारी गौरी प्रिय तडिद गौरी लक्ष्मीसुते नमोस्तुते. यानंतर दिवटीनं किंवा दिव्यानं खंडोबा महाराजांच्या टाकाला ओवाळायचं. आता जी मंडळी तळी भरण्यासाठी जमलेली असतात विषम संख्येमध्ये पाच, सात किंवा अकरा, सर्वांनी आपल्या कपाळाला भंडारा म्हणजेच हळद लावायची. सर्वांनी तळीचं जे तामण असतं ते वर उचलायचं, आपल्या कपाळाला लावायचं, असं तीन वेळा करायचं. आणि हे करत असताना खंडोबा महाराजांचं ध्यान करायचं आणि जयघोष करायचा. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, असं तीन वेळा म्हणायचं. आणि त्यानंतर tali aarti म्हणायची. tali aarti व्हिडिओच्या शेवटी मी दिली आहे, आपण ती लावून द्या आणि सोबत म्हणा. tali aarti झाल्यानंतर जमिनीवरती थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यावरती तामण ठेवून द्यायचं. पान सुपारीवरती जे खोबरं असतं त्याचे तुकडे करायचे आणि प्रत्येक पानावरती ठेवून द्यायचे. खोबऱ्यावरती पुन्हा थोडासा भंडारा व्हायचा. दिवटीनं पुन्हा खंडोबा महाराजांच्या टाकाला ओवाळायचं. येळकोट येळकोट जय मल्हार पुन्हा म्हणायचं.
त्यानंतर ही जी दिवटी असते प्रज्वलित केलेली, ही घराबाहेर उभी करून ठेवायची, ती तशीच शांत होऊन द्यायची. जेजुरी ज्या दिशेला असेल त्या दिशेला दिवटी ठेवायची. त्यानंतर खोबऱ्याचा जो प्रसाद असतो तो जमलेल्या सर्वांना वाटायचा. पान दक्षिणेसह सुपारीसह जी मंडळी त्या ठिकाणी तळी भरण्यासाठी आलेली असतात त्यांना द्यायची. अशा रीतीनं विधिवत आपण सर्वांनी तळी भंडार आपल्या घरात अवश्य करा. तळी भंडार आपण कधी करू शकता तर ज्यांचं कुलदैवत खंडोबा असेल त्यांनी चंपाषष्ठी, दसरा, सोमवती अमावस्या किंवा कुठल्याही रविवारी तळी भंडार आपण करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर प्रत्येक रविवारी आपण तळी भंडार करू शकता. अशा पद्धतीनं विधिवत आपल्या घरात आपण यावर्षी चंपाषष्ठी साजरी करा आणि तळी अशा पद्धतीनं भरा. आता आपण तळी आरती पठण करूया. चला आता आपण तळी आरती म्हणूया. Shri swami samarth खंडोबाची तळी आरती. मल्हारी मार्तंड जय मल्हार, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामणी मोर्या, आनंदीचा उध उध भैरोबाचं चांग भलं. बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. अगडधुम नगारा सोन्याची जेजुरी, देवाले जेजुरा, निळा घोडा पायात तोडा, कमरी करगुटा, बेंबी हिरा मस्तकी तुरा, अंगावर शाल सदा ही लाल. आरती करी म्हाळसा सुंदरी, खोबऱ्याचा कोटका भंडाऱ्याचा भडका, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. अडकेल ते भडकेल भडकेल ते भंडार, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी. खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय. खंडेराव महाराज की जय.